C Marathi, चर्चाही होणारच.
राज्यसभेचे माजी सदस्य, केएलई शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष, शिवशक्ती साखर कारखान्याचे प्रवर्तक डॉक्टर प्रभाकर कोरे, राष्ट्रीय साखर कारखाना महामंडळ नवी दिल्लीचे संचालक, केएलई संस्था व चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याचे संचालक अमित कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षाच्या ऊस गाळप हंगामात शिवशक्ती शुगर साखर कारखाना विक्रमी साखर उत्पादनाचा संकल्प असून कमी कालावधीत जास्तीत जास्त ऊसाच्या गाळपाचं उद्दिष्ट असल्याची माहिती चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे यांनी दिली आहे. सौंदती, तालुका रायबाग येथील कारखान्यात दोन हजार पंचवीस सव्वीस सालाच्या गाळप हंगामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. प्रारंभी पूजा विधी चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे यां- यांच्या हस्ते पार पडला. यावेळी शेतकरी बांधवांनी आपल्या बैलजोडीतून गाळपास आणलेल्या ऊसाची व बैलगाडीची पूजा करण्यात आली. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गव्हांमध्ये ऊसाची मोळी टाकून गाळपाचा शुभारंभ करण्यात आला होता. या कार्यक्रमाला चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक भरतेश बनवणे, अजितराव देसाई, भरमगोंडा पाटील, चेतन पाटील, मल्लाप्पा महिशाळी, महावीर कात्राळे, अण्णासाहेब इंगळे, माजी संचालक रामचंद्र निशानदार, अंकली ग्रामपंचायत सदस्य सुरेश पाटील, सिदगोडा मगदूम, आप्पासाहेब पोळ, पिंटू हिरेकुरबर, शिवशक्ती शुगर साखर कारखान्याचे प्रमुख बी ए पाटील, एम एस मुल्ला, मुरली राजानुगम, पांडू ब- बडगनावर, केशव प्रसाद, संजय यादव, विजय पाटील, बी एस मुधोळ, एस बेळसे, सतीश पाटील, सदाशिव निपाणी यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी मराठीसाठी माजरीहून तात्यासाहेब कामत.